आपल्यासोबत आहे ऍडव्होकेट वसंत एन्शिलवार आपण भारतीय जनता पार्टीचे कार्यकारिणी सदस्य आहात आणखी साकोली विधानसभा क्षेत्रातून भारतीय जनता पार्टीचे आपण संभावित उमेदवार आहात आमच्या चॅनलमध्ये सर आपलं स्वागत आहे सर आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ आता हे साकोली विधानसभा क्षेत्रामध्ये कशा प्रकारचे आपले विकास कार्य सुरू आहे म्हटलं काय पुढची मोर्चे बांधणी आहे कशा प्रकारचे आपली व्यू रचना असेल त्याबद्दल आमच्या प्रेक्षकांना सांगा मी भारतीय जनता पार्टीचं जवळपास पंच्याण्णव पासून तीन चारदा तालुका अध्यक्ष राहिलो आणि दोन हजार दोन हजार पाच आणि दोन हजार दहा असं तीनदा जिल्हा परिषदेचा सदस्य म्हणून निवडून आलो आहे दोन हजार दहा ते तेरा या काळात जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष पण होतो मी आणि तेव्हापासून भारतीय जनता पार्टीच्या सक्रिय राजकारणात आणि सामाजिक आणि राजकीय व्यवस्थेमध्ये नेहमी काम करीत आहे मूळ माझा जो बेसिक होता तो त्यावेळेस आम्ही ज्यावेळी राजकारणात आलो त्यावेळी आमचा मूळ उद्देश असा होता की त्यावेळी आम्ही दारूबंदीचा मुद्दा धरून कारण माझं गाव सोनी आहे मूळ तिथून ती तीन किलोमीटरवर गडचिरोली जिल्हा आणि तीन किलोमीटरवर चंद्रपूर जिल्हा लागतो आणि ते गडचिरोली जिल्हा दारूबंदी असल्यामुळे त्या दारूचा त्रास आमच्या गावच्या आमच्या दा गावाला दारू लायसन्सचं दारू दुकान असल्यामुळे नेहमी त्याचा त्रास व्हायचा आणि त्यामुळे आम्ही त्या लायसन्सच्या दारू दुकानाविरुद्ध लढा उभार आम्ही समाजकार्यात आलो त्यानंतर राजकारणात आलो आणि संपूर्ण जनमानसामध्ये लाखांदूर तालुका असो लाखनी तालुका असो आणि साकोली तालुका असो तीनही तालुक्यामध्ये ता माझा प्रचंड जनसंपर्क आहे अध्यक्ष म्हणून मी अडीच वर्ष काम केलेलं आहे आणि इतरही राजकीय कामात नेहमी माझा संपर्क राहत असल्यामुळे अनेकांशी माझा परिचय आहे आणि भारतीय जनता पार्टीचं एक चांगलं संघटन आहे की जे या ठिकाणी भाजपचे जे प्रचलित जुने लोक आहेत त्यांच्या पाठीशी नक्कीच भाजपचे लोक उभे राहतील आणि मला साथ देतील मला सहकार्य करून मला निवडून आणतील असा मला विश्वास आहे समीकरण राहणार आणखीन भारतीय जनता पार्टीमध्ये पण बरीचशी स्पर्धा आहे उमेदवारीमध्ये तर आपल्याला मिळणार ही कशा प्रकारची शाश्वती होऊ शकतो त्याबद्दल सांगा मुळात आ, साकोली विधानसभा क्षेत्र काँग्रेसचा गड आहे हे मी मानायलाच तयार नाही कारण यापूर्वीपर्यंत तुम्ही जर पाहिलं तर एकोणीसशे पंच्याऐंशी पासून जर आपण लिमिटेशनच्या पूर्वी नामदेवराव दिवठेंनी लाखांदूर तालुका जेव्हा अजून तालुका हा विधानसभा होता लाखांदूर विधानसभा होता अजून त्यावेळी दोनदा नामदेवराव दिवठे निवडून आलेले आहेत त्याच्यानंतर दयाराम कब्बे निवडून आलेले आहेत त्याच्यानंतर लिमिटेशनच्या पूर्वी नव्याण्णवला नाना पटोले निवडून आले आणि पुन्हा दोन हजार चारला नाना पटोले निवडून ना आले दोन हजार नऊ ला नाना पटोले हे भाजपकडनं निवडून आले आणि त्यानंतर दोन हजार चौदामध्ये बाळा काशीवार हे भाजपकडनं निवडून आले त्यामुळे हा काँग्रेसचा गड आहे असं मानलं जाऊ शकत नाही परंतु मी आतापर्यंत पाहिलंय ना की नाना पटोलेंना त्यांच्या विरुद्ध प्रखर कॅन्डिडेट किंवा भारतीय जनता पार्टीमध्ये गाढ अनुभव असणारा किंवा जुना कार्यकर्त्याला अजूनपर्यंत तिकीट मिळालेली नाही दयाराम भाऊंना मला वाटतं नानाभाऊला मोठं आमच्या भारतीय जनता पार्टीनंच केलं त्याचं एक चांगलं उदाहरण मी आपल्याला देईन की नव्याण्णव मध्ये दयाराम काबगते यांचा पराभव झाला असताना देखील दोन हजार चारला त्यांना देण्याचं कुठं औचित्य नव्हतं परंतु त्यावेळी दयाराम भाऊ रिपीट झाल्यामुळे नाना पटोलेला दहा वर्ष सलग आमदार भेटली आणि ती आमच्या म्हणजे त्याला नेता आपण भारतीय जनता पार्टीनंच केला आणि त्यानंतर एक चांगलं षडयंत्र म्हणता येईल मला भारतीय जनता पार्टीच्या किंवा भंडारा जिल्ह्याच्या इतिहासात की जे शिशुपाल पटले दोन हजार चार मध्ये प्रफुल पटेल यांचा पराभव करून निवडून येतात तेच शिशुपाल पटले दोन हजार नऊ मध्ये त्यांची जमानत जप्त होते याच मूळ कारण काही भाजपमध्ये तथाकथित जे काही लोक होते की जे भारतीय जनता पार्टीत राहून राष्ट्रवादीचे प्रिय होते अशा लोकांनी जाणून बुजून त्यावेळी शिशुपाल पटलेंना पाळण्याचं काम केलं त्या साहित्य जाळल्या गेलं साहित्याचे ट्रक जाळल्या गेले आणि हा भंडारा जिल्हा भाजप आहे अशा प्रकारचं दाखवण्यासाठी नाना पटोलेची पुन्हा भारतीय जनता पार्टीमध्ये एंट्री करण्यासाठी हे फार मोठं षडयंत्र त्या काळात रचलं गेलं आहे मध्यंतरी लोकसभा निवडणुकीमध्ये काही ठिकाणी पक्षाला पराभवाचा सामना करावा लागला त्यानंतर आता निवडणुकीच्या तोंडावर हे माझी लाडकी बहीण योजनेचे राबविण्यात आली माहिती सरकारतर्फे तर लोकांच्या महिलांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे परंतु जे विरोधी पक्ष ते असे रोडत आहे की कशी योजना आहे महिलेची महिलेची सुरक्षा सुरक्षा मध्ये काहीतरी खंड आलेला आहे खिंड पडलेली आहे असं ते बोलतात त्यावर आपण काय बोलणार मुळात काँग्रेसवायांकडूनच ही योजना घेतण्यात आली असं माझे प्राण झळमत आहे जर राहुल पटेलला आठ राहुल राहुल गांधीने जर म्हटलं नसतं आठ हजार पास ते खटाखट घ्या तर कदाचित भारतीय जनता पार्टीच्या डोक्यात ही योजना आलीही नसती भारतीय जनता पार्टीच्या डोक्यात ही योजना आली आणि त्याचा उपयोग आमच्या भगिनींना होत आहे आता काँग्रेसला असं वाटत आहे की या योजनेमुळे कदाचित काँग्रेसला त्यांचा पराभव दिसत आहे म्हणून ते त्याबद्दल खोटं नाटं बोलतात पण सरकार आहे सरकारची योजना आहे जनतेच्या उपयोगासाठी किंवा जनतेला काही देण्यासाठी जर सरकार करत आहे तर काँग्रेसवाल्यांचं पोट दुखण्यात संघटनात्मक दृष्टीने पक्षाला बांधणी करू आता सदस्यता मोहीम राबविण्यात येत आहे तर कशा प्रकारच्या लोकांकडे प्रतिसाद मिळतो आणि आपली काय चळवडा चढवडा करतो नक्की भारतीय जनता पार्टी एक चांगली पार्टी आहे शेतकऱ्यांच्या हिताची आहे मी तर असं म्हणेन की नरेंद्र मोदी हे या देशाच्या शेतकऱ्यांचे मसिहा झालेले आहेत ज्या एकाही एक काँग्रेसवाल्याला साठ सत्तर वर्ष राजकारण करत असताना कधीही किसान सन्मान योजनेसारख्या शेतकऱ्यांना पेन्शन देण्याची किंवा त्याला काही मदत करण्याची कधीही भूमिका घेतलेली नाही तुम्हाला माहित नसेल की संपूर्ण देशात जेव्हा नरेंद्रजी मोदी दोन हजार चौदा मध्ये पंतप्रधान झाले त्यांनी त्यावेळी आश्वासन दिलं होतं की स्वामीनाथन आयोगानुसार उत्पादन खर्चावर आधारित दीडपट भाव आम्ही देऊ आणि त्याची त्यांनी परिणती कशी केली त्याचा मी मूर्तिमंत साक्षीदार आहे माझ्या गावात सोनी येथे सन्माननीय पाशा पटेल जे केंद्रीय कृषी मूल्य निर्धारण आयोगाचे अध्यक्ष होते ते माझ्या गावात आले होते गावाची संपूर्ण ग्रामसभा घेतली केंद्र सरकारची पूर्ण टीम आली आणि त्या टीमनं गावासमोर एक क्विंटल धानाच्या उत्पादन खर्चासाठी किती खर्च येतो याची आकडेवारी आम्ही लोकांच्या म्हणण्यानुसार घेतली आणि त्यावेळी एक क्विंटल धानासाठी बाराशे रुपये खर्च आला होता त्या बाराशेचा खर्च गृहित धरून मोदी नरेंद्रजी मोदी यांनी सरळ पहिल्या वर्षी अठराशे पासष्ट धानाचा क्विंटल प्रति क्विंटल दर केला आहे आणि त्याचा एक परिणाम आमच्या मी लाखांदूर तालुक्यात प्राकर्षानं असं मला जाणवलं की आतापर्यंत लोक गावातल्या सावकाराकडून थोडीशी मयत आली एक बारशाचा कार्यक्रमाला तरी व्यापाऱ्याकडे जायचे परंतु या पाच वर्षात आज शेतकऱ्यांकडे इतका पैसा आहे की मला नाही वाटत की कोणता शेतकरी कोर्टच्या मैतीच्या कार्यक्रमाला जाण्यासाठी किंवा बारशाच्या कार्यक्रमाला जाण्यासाठी कोणत्या व्यापाऱ्याकडे जाऊन पैसे मागत असेल असं कधीही झालेलं नाही आणि त्यामुळे नरेंद्रजी मोदी यांनी शेतकऱ्यासाठी जे केलं ते कोणी करू शकत नाही आणि त्यामुळे मला पूर्ण विश्वास आहे आणि जनतेचा भारतीय जनता पार्टीवर पूर्ण विश्वास आहे भारतीय जनता पार्टी आजही भारतीय जनता पार्टी, पार्टी नरेंद्रजी मोदी यांच्या पाठीशी आहे मुळात साकोली विधानसभा क्षेत्रात नाना पटोलेशी जर लढा द्यायचा असेल तर नाना पटोले याचं प्रशासकीय ज्ञान माझ्या मते योग्य नाही जो माणूस पंचवीस वर्षे चार वेळा आमदार आणि एक वेळा खासदार राहिला परंतु तहसीलदाराची कधीही भेट एखादी बैठक घेतली जात नाही कधीही ईजीएसची एखादी बैठक घेतली जात नाही सामान्य माणसाची आज सरकारी कार्यालयामध्ये जी फसवणूक किंवा त्यांना त्रास होत आहे किंवा प्रकर्षाने मी म्हणेन की सामान्य माणसाची लूट होत आहे आणि याला माझ्या मते तरी नाना भाऊ पटोले जबाबदार आहेत आणि त्यामुळे लोक त्यांना एकदम धडा शिकवायला तयार आहे पण कधीतरी आता आमच्या जिल्ह्यामध्ये नेहमी आतापर्यंत आपण पाहिलं की जातीचे प्राबल्य दाखवण्याचा नेहमी प्रयत्न केला जातो म्हणजे सकोली विधानसभा क्षेत्रात उमेदवारी द्यायची जा तर कोण कुंभी तेली कोहळी ज्यांची जात जास्त आहे त्यांना द्या तुम्ही लगेचच्या चंद्रपूर जिल्ह्यात पाहाल तर तीन आमदार मी तुम्हाला आत्ताच सांगतो हो। एक वडेट्टीवार आहेत एक मुनगंटीवार आहेत एक ते मारवाडी समाजचे आहेत म्हणजे तिथं कधी तेलिंबी या जातीचा विचार केला नाही मात्र भंडारा जिल्ह्यात तेलिकुंबी असला पाहिजे याच्या आग्रहा अनेक होतकरू कार्य कार्यकर्ते आणि नेते राजकारणापासून वंचित झालेले आहेत ज्यांना काही करण्याची उमेद आहे अशांना उमेदवारी मिळण्यापासून नेहमी जातीच्या कारणाखाली अन्याय होत आहेत माझ्यावर देखील दोन हजार चौदा मध्ये असाच अन्याय झाला होता काही कारण नसताना मी तिंदा जिल्हा परिषदेचा सदस्य आहे अध्यक्ष झालो म्हणजे माझी काहीतरी जनमानसात पकड आहे जनतेवर पकड आहे माझे काही संघटन आहे माझे काही सेवा आहेत मी तुम्हाला माहिती म्हणून सांगतोय मी जिल्हा परिषद अध्यक्ष असताना अशा चांगल्या योजना राबवल्या की कोणाचाही पुन्हा जडो जडो किंवा कोणतेही साहित्य जडो त्याला पाच हजार देण्याची नवीन योजना मी त्या काळात सुरू केली होती आज ग्रामीण गा, गा, भागामध्ये दारूच्या व्यसनापायी अनेक कुटुंबाचा नाश होत आहे त्यामुळे मी त्या व्यसनमुक्ती योजना त्यावेळेस चालू केली होती आणि त्यानंतरही एखाद्याचा अपघात होतो की एखादी गाडी एखाद्याला ठार मारून निघून जाते त्या गाडीचा कधी पता लागत नाही त्याचा संसार रस्त्यावर येतो तशा माणसाला देखील दहा हजार रुपये अपघात अपघात होऊन कोणीही मिळाला तरी त्याला दहा हजार रुपये देण्याची योजना मी अध्यक्ष असताना त्यावेळी सुरू केली होती मी अशा अनेक योजना सांगता येईल की जसं तीस टोपांचा फंड माझ्या पूर्वीपर्यंत आमदार आणि खासदार हेच लोक करायचे मात्र त्यावेळी मी अध्यक्ष असताना माझे सभापती म्हणून चरण वाघमारे यांना हायकोर्टात याचिका दाखल करायला लावली आणि त्याचा परिणाम असा झाला की आज जिल्ह्यातलं तुम्ही कोणतेही ग्रामपंचायत भवन पाहल तर आज त्या ठिकाणी सुसज्ज आणि सुशोभित आहेत प्रत्येक ग्रामपंचायत नाहीतर माझ्या अध्यक्ष बनण्याच्या पूर्वी जर तुम्ही ग्रामपंचायतची भवन पाहिले असतील तर एखाद्या डुकर ते खोपडीसारख्या दिसायच्या दहा लोकांना बसायला जागा राहत नव्हती परंतु त्यावेळी जनसुविधा योजनेमार्फत जे आम्ही धोरण आखलं आणि त्याचा परिणाम आज जिल्ह्यातल्या संपूर्ण ग्रामपंचायतीचं भवन अत्यंत आकर्षक आणि अत्यंत सुसज्ज आणि सुशोभित आहे येथील जे नागरिक आहे त्यांना माझ्या जनतेला एकच संदेश आहे की जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत होतं की या देशात संविधान हा सामान्य माणसाच्या विकासासाठी केला गेलेला आहे तो सामान त्या उद्देश पत्रिकेमध्ये पिंबल मध्ये आपण पाहिलं संविधान की हे संविधान या देशाला स्वातंत्र्य समता बंधुता निर्माण करून देण्यासाठी आम्ही अंगीकृत करून घेत आहोत म्हणजे कोणाच्या हितासाठी संविधान झाला ज्याच्या हितासाठी संविधान झाला त्याची आज अवस्था काय आहे एखाद्या सरकारी कार्यालयात त्याच्याशी होणारी वागणूक एखाद्या अधिकाऱ्यांकडनं कर्मचाऱ्यांकडनं होणारा त्रास अशा अनेक गोष्टी आहेत की सामान्य माणसाला त्याचा अधिकार मिळाला पाहिजे त्याचा दर्जा मिळालेला पाहिजे तो या देशाचा मालक आहे त्या सामान्य माणसाला मालक करण्याचं एक माझं चांगलं स्वप्न आहे